आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार, अभिनंदन. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रमासाठी तुम्हा सर्वांना मी प्रेमाने आमंत्रण देत आहे. आज वचन पाहूया यशया 40:6, 7, 8 मध्ये. अरे ओरडून सांग, काय सांगू? प्रत्येकाच्या मांस शरीर घासासारखं आहे आणि ते सर्व श्रेष्ठपणा फुलासारखा आहे. देवाचा आत्मा फुंकताना घास सुकून जातो आणि फूल बिकडून जातो आणि लोकांच्या जीवनच या घासासारखा आहे. घास सुकून जाईल आणि फूल उतरून जाईल, पण देवाचं वचन सदैव स्थिर राहील असं म्हणतो. माझ्या मागे बघा, एक घास, एक तांदळाचं घास किती हिरवेगार होते, पण सुकल्यानंतर त्याला तुम्ही खाऊ शकता का? नाही. पण त्याला बैल तर खाते. असं मनुष्य जीवन आहे म्हणे. आज मनुष्य म्हणतो, ए येऊन बघ मी किती मोठा मनुष्य आहे, काय आहे बघ. अरे बाबा, उद्या तो सुकून गेला तर तुला असं उचलून फेकतील, नाहीतर आगीने जाळून टाकतील. हो, मनुष्य मेल्यानंतर एकतर जाळतात, नाहीतर मातीमध्ये घालून ठेवतात. मनुष्याचे जीवन थोडे दिवसासाठी आहे, पण सदैव राहणारा देवाच्या वचनाला आपण धरून घ्यायला पाहिजे. पेत्रांची पहिली पत्री 1:23 मध्ये लिहिलेलं आहे, परमेश्वराचं वचन सदैव राहणारं वचन आहे. परमेश्वर सदैव जिवंत आहे आणि त्याचं वचन सदैव जिवंत आहे. त्या वचनाला धरून घ्या. योहान 7:63 मध्ये येशूने म्हटलं, अहो आत्माच जीवन देते, या शरीरामध्ये काहीच नाहीये. हो, गेला तर गेला, पण मी सांगणाऱ्या वचनमध्ये आत्मा आहे आणि जीवन आहे. येशूच्या वचनामध्ये जीवन आहे आणि येशू एकच प्रभू आहे. सर्व मानव जातीकरिता आपल्या जीवन दिला आणि जिवंत उठला. आज पण येशू जिवंत आहे, त्याचे वचन जिवंत आहे. येशूच्या वचनावर विश्वास ठेवा. तुमच्या पापाच्या जीवनाला सोडून द्या, अशुद्ध जीवन सोडून द्या, एक चांगलं जीवन येशूमध्ये या, येशू तुम्हाला देईल. पवित्र देवबापा, धन्यवाद करतो प्रभू. हो प्रभू, एक घास सुकून गेल्यानंतर त्याला कोणाचे फायदा नाही प्रभू. मनुष्याचे जीवन हिरवेगार घासासारखं आहे, पण सुकल्यानंतर त्याला उचलून आगीमध्ये फेकायला पाहिजे. पण या वेळेमध्ये देवाच्या जिवंत वचन, ना मिटणारा देवाच्या वचन आणि वचन नावाच्या येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनामध्ये विश्वास करायला पाहिजे, जीवनामध्ये स्वीकार करायला पाहिजे. म्हणजे एक सदाकालीचं जीवन येशू प्रभू देतो. हो, पापाचे वेतन मरण आहे, पण देवाच्या कृपादान येसामध्ये सर्वकालिक जे जीवन आहे ते सार्वकालिक जीवन प्रत्येकाने भेटू दे. आपल्या पाप क्षमा मागून, देवाकडून पापाचे निश्चय मागून स्वर्गाचा निश्चय पाहायला आणि या जगामध्ये चांगलं जगायला प्रत्येकांना मदत कर. येशूच्या नावाने मागित म्हणा एक प्रभू राजा, आमेन आमेन. God bless you. देव तुम्हाला आशीर्वाद करो. उद्या सकाळी पुन्हा पाहूया. आमेन.